देशभरात सध्या निवडणुकीची धामधूम पाहायला मिळत आहे. शहरात, गावात, चौका चौकात प्रत्येक ठिकाणी निवडणुकीबाबत वेगवेगळे कयास लावले जात आहेत. पाहू तिथे निवडणुकीची चर्चा पाहायला मिळतीये. याच पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात सर्वप्रथम लोकसभा निवडणूक कधी आणि कशी पार पडली होती हे या video च्या माध्यमातून. तर स्वतंत्र भारतामध्ये सर्वप्रथम एकोणीसशे पन्नास साली निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. सुकुमार जैन यांची पहिले निवडणूक आयुक्त म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर देशाच्या इतिहासामध्ये प्रथमच मतदारांची नोंदणी करण्यात आली. त्यामध्ये सुमारे सतरा कोटी साठ लाख मतदारांची नोंदणी झाली. त्यावेळी मतदानासाठी वयोवर्षे एकवीस पूर्ण असण्याची अट होती. ही निवडणूक सुमारे पाच महिन्यांपर्यंत चालली. या निवडणुकीत सुमारे एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवार रिंगणात उतरले होते. त्यावेळी मतदारांना स्वतंत्र बॅलेट पेपरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. ही निवडणूक पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न या कालावधीत पार पडली. पहिलीच लोकसभा निवडणूक असल्याकारणाने देशभरामध्ये निवडणुकीची उत्सुकता पाहायला मिळत होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अधिकृत निवडणुका होऊन लोकशाही पद्धतीचे सरकार स्थापन होईपर्यंत देशाचा कारभार चालवण्यासाठी एक मंत्रिमंडळ पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आले होते. त्यात पक्षीय भेद न करता सर्वसमावेशकता पाळण्यात आली होती. लोकसभा निवडणूक जाहीर होताच या तात्पुरत्या मंत्रिमंडळातील राजकीय मतभिन्नतेचा पहिला झटका बसला. राममोहन लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांनी समाजवादी पक्ष, आचार्य कृपलानी यांनी किसान मजदूर प्रजा परिषद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन तर श्यामप्रसाद मुखर्जी यांनी Jansangh पक्ष असे वेगवेगळे पक्ष स्थापन केले. मात्र Congress पक्षच त्यावेळी राजकीयदृष्ट्या प्रमुख पक्ष होता. पहिल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सव्वीस राज्यात चारशे एकोणनव्वद जागांसाठी चारशे एक मतदारसंघात या निवडणुका घेण्यात आल्या. काही मतदारसंघामध्ये लोकसंख्येनुसार एकापेक्षा अधिक म्हणजे दोन तर कुठे तीन जागांसाठी मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली होती. पुढे एकोणीसशे साठ नंतर एकापेक्षा अधिक जागांवर मतदान घेण्याची ही पद्धत बंद करण्यात आली. Congress ने या निवडणुकीत चारशे एकोणनव्वद जागांपैकी तीनशे चौसष्ट जागा जिंकून यश संपादित केले. सोळा जागांवर विजय प्राप्त करून कम्युनिस्ट पक्ष विरोधी पक्ष म्हणून समोर आला. बारा जागांवर यश प्राप्त करून राममोहन लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांचा समाजवादी पक्ष तिसऱ्या क्रमांकावर आला. आचार्य कृपलानी यांच्या किसान मजदूर पक्षाने नऊ जागा संपादित केल्या. त्यावेळी प्रचार माध्यमे देखील फार कमी प्रमाणात उपलब्ध होती. टेलिव्हिजन त्या काळी उपलब्ध नव्हते. त्याचप्रमाणे रेडिओही खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत होते. त्यामुळे बैलगाडी, घोडगाडी, पोस्टर, पत्रके, लाऊडस्पीकर यांचा वापर करून प्रचार केला जात होता. याद्वारे गल्लोगल्ली घराघरापर्यंत जाऊन प्रचार केला जात असे. जाहीर सभा हे सगळ्यात मोठे प्रचाराचे माध्यम होते. भिंती रंगवूनही प्रचार केला जात होता.
या प्रकारे स्वतंत्र भारताची लोकसभेची पहिली निवडणूक पार पडली होती. चारशे एकोणनव्वद जागांसाठी पहिले लोकसभेच्या निवडणुकीत एकूण एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवार उभे होते. त्यापैकी सातशे पंचेचाळीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाल्याचीही नोंद आहे. या निवडणुकीत सतरा कोटी मतदार होते आणि चौदा पॉईंट चार कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती आहे. त्याचप्रमाणे या निवडणुकीत तब्बल चोवीस महिला खासदार निवडून आल्या होत्या. देशात अशा प्रकारे पहिली निवडणूक पार पडली आणि त्यानंतर देशभरात अनेक निवडणुका झाल्या आणि या सगळ्या निवडणुकीत गरजेनुसार अनेक बदल देखील करण्यात आले. तर अशा प्रकारच्या रंजक गोष्टी आणि इतिहासाची सुवर्ण उजळणी जाणून घेण्यासाठी Global News Desk या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या सर्व व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.